गाई तुझ्या दिशा दिशाऊ ते तुझा प्रेर प्रेरणे दिशा दाई जय जिगाऊ जय शिवराय या ठिकाणी जिजाऊच्या वंदने अतिशय चैतन्याचं वातावरण निर्माण झालेलं आहे आणि एक नवी ऊर्जा आपल्या सगळ्यांना मिळालेली आहे आणि ही ऊर्जा आम्हाला अशीच आयुष्यभर पुरो अशी मी या ठिकाणी जिजाऊ चरणी प्रार्थना करते आणि यानंतर या ठिकाणी जिजाऊच्या भूमिकेत असलेली प्रियांशी राऊत या जिजाऊ विषयी आपले दोन शब्द व्यक्त करेल अशी मी तिला विनंती करते अष्टावधान जागृत अष्ट प्रधान न्यायालंकार मंडित शस्तास्त्र शास्त्र पारंगत राजनीति धुरंधर प्रौढ